नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल हररोज नयावर. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणांसाठी पुन्हा एकदा एक नवीन नोकरीची संधी आपण या ठिकाणी घेऊन आलो आहे. ही नोकरीची संधी कायमस्वरूपी नोकरीची संधी आहे. तर बघा, आपण शासकीय असेल, निमशासकीय असेल, कंत्राटी असेल, प्रायव्हेट असेल, ज्या काही भरतीच्या नवनवीन संधी उपलब्ध होत असतात त्या संधी आपण बेरोजगार तरुणांसाठी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर आजसुद्धा मित्रांनो, कायमस्वरूपी म्हणजे सरकारी नोकरीची संधी आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. महानगरपालिकेमध्ये ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. गट डची ही भरती असणार आहे. तर बघा, भरतीची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत, कशा पद्धतीने भरती प्रक्रिया राबवली जात आहे त्या संदर्भाची. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, जाहिरातीची माहिती घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. ऑफिशियल जाहिरात तुमच्यासमोर ओपन झालेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची ही जाहिरात या ठिकाणी असणार आहे. तर बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्थायी आस्थापनेवरील गट ड संवर्गातील अग्निशमन विमोचक फायरमन रेस्क्युअर रिक्त पदे सरळसेवे प्रवेशाने भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. या विषयाची सविस्तर जाहिरात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर बघा, pcmcindia.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर ही जाहिरात या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर बघा, पदाचे नाव आहे अग्निशमन विमोचक फायरमन रेस्क्युअर. 150 जागा या ठिकाणी, 150 पदे जे आहेत ती भरली जात आहेत. कायमस्वरूपी म्हणजे सरकारी नोकरी या ठिकाणी असणार आहे. आता बघा, या ठिकाणी काय सांगितले, वरील पदांकरिता भरावयाच्या पदांचे आरक्षण न्याय संख्या, सामाजिक व समांतर आरक्षण, शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, वयोमर्यादा, परीक्षा शुल्क, अर्ज करण्याची पद्धत, अर्ज करण्याची मुदत, इतर आवश्यक अटी व शर्ती, सर्वसाधारण सूचना महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरील भरती या लिंकवर तसेच होमपेजवर आमच्याबद्दल नोकरीविषयक या मेनूमध्ये दिनांक 22/4/2024 पासून पाहण्यास उपलब्ध होतील. आता बघा, ही जाहिरात या ठिकाणी जर पाहिलं तर न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध झालेली आहे 15/3/2024, म्हणजेच 15 मार्चलाच ही जी काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध त्या ठिकाणी झालेली आहे. मित्रांनो, ही सरकारी नोकरीची संधी असणार आहे. सरकारी नोकरी आहे तर या नोकरीवर सुद्धा लक्ष असू द्यायचे आहे. लवकरच त्याचे अर्ज सुरू होतील. अर्ज सुरू झाल्यावर लगेचच आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. संपूर्ण सविस्तररित्या जाहिरात आपण त्या ठिकाणी घेऊन येऊ. शैक्षणिक पात्रता काय, वयाची अट काय, किती पद आहेत, कोणकोणती पद आहेत, कशा पद्धतीने अर्ज करायचे, संपूर्ण जी काही माहिती आहे ते आपल्या चॅनलवर तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर सरकारी नोकरीची संधी होती, अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.